नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. सध्या राजकीय वर्तुळातील एक चेहरा, महत्त्वाचा चेहरा प्रणिती सुशील कुमार शिंदे या सुप्रसिद्ध युवा महिला राजकीय आहे. महाराष्ट्र विधानसभेत ते सोलापूर मतदारसंघात संलग्न 3 वेळा निवडून आल्या आहे. त्या राष्ट्रीय पक्षाच्या सध्या असून राष्ट्रीय पक्षाच्या 2021 पासून महाराष्ट्र प्रदेश समितीच्या कार्यकारी अधिकारी आहे. तसेच केरळ प्रदेश अध्यक्ष समितीच्या विधानसभा निवडणुकीत सुप्रीम कार्यकारी अधिकारी आहे. प्रणितीताई शिंदे यांचा जन्म सिद्ध राजकारण काँग्रेस अध्यक्ष सुशील कुमार शिंदे यांच्या घरी 9 डिसेंबर 1980 रोजी झालेला आहे. त्यांची सेंट झेवियर्स महाविद्यालय, मुंबई येथून कायद्याचे शिक्षण पूर्ण केले आणि एक राजकारणी, वकील व समाजसेवक आहे. प्रणितीताई शिंदे यांनी आपले वडील सुशील कुमार शिंदे यांचा राजकीय वारसा पुढे चालविला आहे. प्रणितीताई शिंदे यांच्या आईचे नाव उज्ज्वला शिंदे असून प्रणितीताई शिंदे यांना वय 2 बहिणी आहे. मित्रांनो, आपले प्रणितीताई शिंदे यांच्या बहिणीचे पाहिलात का? चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tejal Nitin Kalmegh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेतले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. प्रणितीताई शिंदे यांच्या बहिणीचे संबंध कलाविषयाशी आहे. प्रणितीताई शिंदे यांच्या बहिणीचे नाव प्रीती राजेश श्राफ तर दुसऱ्या बहिणीचे नाव संजय पहारिया आहे आणि स्मृती पहारिया यांचे लेक प्रणितीताई शिंदे यांचा भाचा सुप्रसिद्ध अभिनेता जान्हवी कपूरला डेट करत आहे. व प्रणितीताई शिंदे लवकरच काँग्रेसचे दिग्गज नेते राहुल गांधी यांच्यासोबत विवाहबंधनात अडकणार असल्याचे बोलले जाते. तेव्हा मित्रांनो, सुप्रसिद्ध राजकारणी प्रणितीताई शिंदे यांच्याबद्दल माहिती, त्यांच्या कुटुंबाची माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जय महाराष्ट्र. चला तर मग भेटूया.